जळगाव जामोद शहरातील प्रधानमंत्री आवास योजनेतील मंजूर झालेल्या एक हजार तेवीस लाभार्थ्यांपैकी ज्या घरकुल लाभार्थ्यांनी बांधकाम परवानगी घेतली नसेल त्यांनी येत्या तीस पर्यंत बांधकाम परवानगीसाठी प्रस्ताव सादर करणे बंधनकारक असल्याचे आवाहन मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत शेळके यांनी केले आहे प्रत्येक जण आपल्या स्वतःच्या घराचं स्वप्न पाहत असतो आर्थिक दुर्बल घटकांसाठी शासनाने प्रधानमंत्री आवास योजना सुरू केली आहे त्या अनुषंगाने जळगाव जामो शहरातील प्रधानमंत्री आवास योजनेतील एक हजार तेवीस घरकुले मंजूर करण्यात आली घरकुल बांधकाम करण्यासाठी नगरपालिकेची परवानगी घेणे आवश्यक आहे परंतु मंजूर झालेल्या एक हजार तेवीस घरकुल लाभार्थ्यांपैकी काही लाभार्थ्यांनी आजपर्यंत घरकुल बांधकाम परवानगी घेतली नसल्याने तीस जूनपूर्वी बांधकाम परवानगीचे प्रस्ताव अनुज्ञाप्ती धारक अभियंता यांच्याकडून प्रस्ताव सादर करणे बंधनकारक आहे अन्यथा घरकुल रद्द झाल्यास त्यासाठी नगरपरिषद जळगाव जामून जबाबदार राहणार नाही असे मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत शेळके यांनी यावेळी सांगितले तसेच पाच जुलै रोजी बांधकाम परवानगी घरकुलाबाबत मार्गदर्शन आयोजित करण्यात आले असून सर्व लाभार्थ्यांनी सकाळी अकरा वाजता नगरपरिषद कार्यालयामध्ये उपस्थित राहावे असे आवाहन मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत शेळके यांनी केले आहे एनसीएन न्यूज मराठी करिता अर्शद इकबाल जळगाव